amey wagh हा मराठी कलाविश्वातील लाडका अभिनेता आहे. नाटक, मालिका, चित्रपट आणि अगदी वेब सिरीजमध्येही त्याने विविध भूमिका साकारल्यात. आपल्या अभिनयाच्या जोरावर त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यामुळे आज अमेयचा चाहता वर्ग फार मोठा आहे. सोशल मीडियावर प्रोफेशनल आणि पर्सनल आयुष्यातील गोष्टी शेअर करत तो कायम चाहत्यांच्या संपर्कात राहताना दिसतो. आज आपण अमेयच्या पर्सनल आयुष्यातील एक गोड गुलाबी किस्सा जाणून घेणार आहोत. amey wagh आणि त्याची पत्नी साजिरी दोघेही एकाच कॉलेजमधून शिक्षण घेत होते तेव्हाचा हा किस्सा. अमेयला कॉलेजमध्ये असल्यापासून अभिनयाची आवड होती आणि त्यामुळे त्याने अनेक नाटकांमध्ये सहभाग घेतला होता. त्यावेळी साजिरी तिच्या एका मैत्रिणीला घेऊन नाटक पाहायला गेली होती. त्या नाटकात अमेय महत्त्वाच्या भूमिकेत होता. त्याचा अभिनय पाहून साजिरी जवळपास त्याच्या प्रेमात पडली होती. पहिल्या भेटीतच तिला अमेय आवडला आणि तिने अजिबात वेळ न दवडता त्याला पहिल्या भेटीतच आपण डेटवर जायचं का असं विचारलं. पण अमेयला मात्र अभिनयावर फोकस करायचा होता, म्हणून चक्क साजिरीच्या प्रपोजलला त्याने सपशेल नकार दिला. नंतर साजिरीनेच पुन्हा एकदा महिन्याभराच्या कालावधीनंतर कॉलेजमध्ये सर्वांसमोर अमेयला म्हटले, आता तरी मला हो म्हण, असे म्हणून तिने पुन्हा एकदा आपलं प्रेम व्यक्त केलं आणि मग काय, पठ्ठ्या विरघळला. पुढे अमेयने स्वतः गुलाबाचं फूल आणि ग्रीटिंग कार्ड देऊन साजिरीला गुडघ्यावर बसून फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज केलं. हा किस्सा अमेय आणि साजिरी यांनी एका कार्यक्रमात सांगितला होता. 2 जुलै 2017 रोजी amey wagh आणि Sajiri Deshpande यांचं लग्न झालं. त्यांच्या सुखी संसाराला जवळपास 8 वर्ष होत आली आहेत. तुम्हाला अमेय आणि साजिरीची lovestory कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली maniniला सबस्क्राईब करा.